तर त्या अडीच वर्षामध्ये जो विकासाचा बॅकलॉग भरून राहिला, जो बॅकलॉग पडून राहिला होता, तो भरण्याचं काम मी मागच्या तारखेत केलं. त्यामुळं आपल्याकडे यायला वेळ लागला असेल. पण मी पुण्याला आलो तर रेस्टॉरंट रेस्टॉरंटला थांबायचो, काय व्हिजिटर भेटायचे. एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी अनेकदा मी आलोय. आज एम पी एस सी विद्यार्थी अनेक जण मला या ठिकाणी भेटतात आलेत आणि त्याच्यासाठी मी अनेक त्याच्यासाठी मी त्याच्यासाठी मी मी त्याच्यासाठी नेहमी यायचो, अजूनही येतोय. पण पाटलांनी आणि मानेंनी सांगितलेली सूचना मला मान्य आहे. आपण इथून पुढे दरवर्षी डेक्कनला कार्यक्रम कुठं ना कुठे ठेवत जाऊ. शेवटी तुमचा आमचा स्नेह महत्वाचा आहे. पुन्हा असं म्हणायला लागलो की पाच वर्षानंतर पुन्हा आलो.
नाही, आम्हाला सर्वाला आमचं तालुक्याचं पालकत्व तुमच्याकडे दिलं म्हणून आमचे आई वडील निवांत, आम्ही निवांत आहे. ते तुम्ही तिकडे आहेत म्हणून आम्ही निवांत आहे.
येस येस
तरी पण आम्हाला सर्वाला गरज आहे तुमची.
येस, मी आहे तुमच्या हाकेला. पण तुम्हाला आठवत असेल सगळ्यांना, तर ज्यांनी कोणी मला फोन केला असेल, एस एम एस केला असेल, त्याच्या फोनला रिप्लाय करतो, एस एम एसला रिप्लाय करतो. अनेकाची कामं मी फोनवर करतो. परवा माझ्याकडे माझ्याकडे मेसेज पण आहे, काहीतरी त्याचं नाव आहे, चिंचवडला हिंजवडीला राहणारे एका आपल्या औषधाचा मुलगा आहे, मोटरसायकल चोरीला गेली म्हणून त्याचा मला मेसेज आला. हां, तर मी त्यांची मोटरसायकल मिळवून दिली. त्याचा मला मेसेज आला की साहेब धन्यवाद. फोन करायची गरज नाही पडली, एस एम एसवर काम झाला. त्यामुळे माझी उपलब्धता तुम्हाला कायम आहे. एक नक्की सांगेल, माननीय महेशदादांनी त्या दिवशी सांगितलं की जे काही लागेल ते मला सांगा, अभिमन्यू पवार मीच आहे म्हटलंय, म्हणलं ना. इथं सुद्धा आता धीरज घाटे साहेबांनी सांगितलं की या भागाचा भाजपचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्याशी सोबत कायम असेल. जरी काही अडचण आली, मी तर आहेच ना, मी तर कुठेही तुमच्या अडचणीला धावून यायला तयार आहे, येतोच किंबहुना. पण जरी काय वाटलं तर कधीही फोन करा. माझा फोन तर उपलब्ध असतोच, तुम्हाला माहिती आहे. माझा फोन कायम उपलब्ध आहे. माझा नंबर तर पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. <clears throat> काय काय वेळेस फोन करा. मला एक दोन फोनचे असे किस्से आहेत, मी असं जाहीर आवाहन करतो फोन करा म्हणून, मग कोण कोण टेस्ट करतं मला.
रात्री बसले असते आपल्या मित्रासोबत, आमदार फोन उचलतो का नाही त्यासाठी फोन करा, तसं मला परीक्षा घेऊ नका, मी फोन उचलतो. मला काय घाबरून तर फोन दीड वाजता गेला रात्री. मी म्हणलं बाबा काहीतरी अडचण आली असेल, पण फोन एवढा रात्री उशिरा केलाय. दीडला फोन केल्यानंतर मी फोन उचलला, मी जस्ट झोपतच होतो. आमदार साहेब बोलताय, म्हणलं हो. मी म्हणलं बोला काय काम आहे. काय नाही, फोन उचलतो का नाही बघायसाठी फोन केलो. तर असं काय करू नका, असं काय करून माझी परीक्षा घेऊ नका, माझी एवढीच विनंती आहे. जरूर काम असेल तर जरूर फोन करा, मेसेज करा, तुमच्या फोनला रिप्लाय करेन, एस एम एसला रिप्लाय करेन. हे मात्र या निमित्तानं तुम्हाला मी आवर्जून आवर्जून सांगतो. अनेक विषय सांगता येतील. एकोणीसला आपण सगळ्यांनी मला आमदार केलं. मला आमदार करण्यामध्ये माझ्या पुण्यातल्या लोकांचा मोठा वाटा आहे, कारण सगळे लोक ट्रॅव्हल्स घेऊन आले, तुम्ही आले ट्रॅव्हल्स घेऊन, <clears throat> सगळे लोक ट्रॅव्हल्स घेऊन आले होते मतदान करायला, पण मीही तुमच्या मतदान केलेल्या दानाचं पावित्र्य राखण्याचं काम केलंय, प्रामाणिकपणे पाच वर्ष काम केलंय. तुम्हाला खाली मान घालायला लावेल असं एकही कृत्य माझ्याकडून घडलं नाही. इतकं चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न केला. अजूनही जाहीर आश्वासन देतो, आज आलोय म्हणजे ताकाला जाऊन मोरं रोपायचं काय अडचण गरज नाही. मी आज आलोय, उद्या जे काय मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये तुमचा आशीर्वाद, तुमचं सहकार्य, शुभेच्छा मागायला आलोय. आहेत ना माझ्यासोबत सगळे? बिंदास राहू, सगळे आहेत माझ्यासोबत. बघा मला बारा हत्तीचं बळ आलं, आणखी दहा हत्तीचं नाही, बारा हत्तीचं बळ आला. त्यामुळं तुम्ही माझ्यासाठी बूस्ट आहात आणि बूस्ट ही एनर्जी आहे तुम्ही लोक, म्हणून खास तुम्हाला भेटायला आलो. मला माहिती आहे तुम्ही एक एक जण किमान शंभर शंभर मताचे मालक आहात, कमीत कमी कमीत कमी. त्यामुळे तुमची ताकद मला माहिती आहे, म्हणून तुमच्याकडे खास मी मतं मागायला या निमित्तानं आलोय. मला वाटतंय पंचवीस ते सत्तावीस ऑगस्टच्या दरम्यान मतदान होणार आहे. आता काउंटडाऊन सुरू आहे, प्रत्येक उमेदवार आता कामाला लागलेले आहेत, जस्तीने आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत, मीही कामाला लागलोय. आता अठ्ठ्याऐंशी दिवसावर पाटील निवडणूक आली आहे, एक एक दिवस कमी झाला, अठ्ठ्याऐंशी दिवसावर निवडणूक आहे. त्यामुळं आपण सगळेजण येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मी काम केलेलं आहे, मी काय टीका टिप्पणी करत नाही. आता साहेब बोलले, थिटे साहेब खरं आहे, मी काय केलंय आणि काय करणार आहे ते सांगतोय, बाकी काय सांगत नाही. कोणावर टीका नाही, टिप्पणी नाही, कोणाचे उणे धुणे काढणं नाही, तू काय केलं नाही, मी काय केलं अजिबात नाही. मी काय काय केलंय तुम्हाला माहिती आहे, पुस्तकाच्या माध्यमातून सांगणार आहे आणि काय करणार आहे तेही सांगणार आहे. शेवटी राजकारण विकासावर असलं पाहिजे, एकामेकाचे कपडे काढण्यात काय मतलब नाही.
त्यामुळं आपण काय विकास केला, आता जे कोणी समोर येतील त्यांनाही विचारा तुम्ही काय केलं, काय करणार आहे. मलाही विचारा तुम्ही काय केलं, काय करणार आहे. माझं जाहीर आव्हान आहे माझ्यासमोर येणाऱ्या उमेदवाराला, आपण तुम्ही म्हणाल त्या चौकामध्ये, कुठल्याही चौकामध्ये, औसा असेल निलंगा असेल, तुम्ही बसा, मी बसतो, मी काय केलं सांगेल, तुम्ही काय केलं सांगा, तुम्ही काय करणार सांगा, मी काय करणार सांगतो, आणि मग मतदानात ठरवू द्या. जाहीर आव्हान आहे. आता आमच्या नेताजीने बोलला, मुद्देच नाही बोलायला, काय काय बोलणार आहेत? आमदार औसा Latur ला राहते म्हणावं तर मी औशाला राहतोय, आमदार भेटत नाही म्हणावं, तुमच्या गावाला पन्नास वेळेस आलोय, कुठलं गाव असेल त्या गावाला मी गेलो नाही, प्रत्येक गावाला अनेकदा गेलेलो आहे. बरं, आमदार विकास देत विकास निधी देत नाही म्हणावं, प्रत्येक गावाला दोन कोटी, पाच कोटी, चार कोटी, दहा कोटी असेच पैसे गेलेले, कुठलंही गाव वंचित नाही. मी आवर्जून सांगतो तुम्हाला, मागचा हिशोब सांगतो, आताचा नाही. आतापर्यंत अडीच हजाराच्या पुढे कोटी रुपयाचा निधी आपण आणलेला आहे या महाराष्ट्रामध्ये. या महाराष्ट्रामध्ये पंधरा ते वीसच विधानसभा अशा असतील की ज्या विधानसभेमध्ये अडीच हजार कोटीपेक्षा जास्त निधी गेला आहे, त्यातला औसा मतदारसंघ आहे. हो, मला आशीर्वाद आहे, मला माननीय मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा मला आशीर्वाद आहे. तुम्ही बघता सगळे मंत्रिमंडळ माझे आहे, मला कोणी काय नाही म्हणतच नाही. त्यामुळं निधी भरपूर येतोय, त्यामुळं तुमची आमची नाळ आहे. आणि आज Latur जिल्ह्यामध्येच नाही तर मराठवाड्यामध्ये औसा विधानसभा मतदारसंघ टॉपला विकसित आहे, जो दुर्लक्षित राहिला होता. माझे प्रश्न बघा काढलेले, मी बाकीच्या आमदाराचं बोलत नाही. तुम्ही जर माझे प्रश्न काढाल विधानसभेत विचारलेले तर प्रत्येक प्रश्न हा शेतकऱ्याशी, विद्यार्थ्याशी, गोरगरिबाशी निगडीत आहे. माझा एकही प्रश्न असा आगळा वेगळा नाही, कोण्या अधिकाऱ्याचा नाही किंवा गुत्तेदाराचा नाही, कोण्या कॉन्ट्रॅक्टरचा नाही. माझा प्रत्येक प्रश्न हा माझ्या सामान्य जनतेशी निगडीत असलेला प्रश्न आहे आणि त्या प्रश्नावर वाचा फोडण्याचं काम मी तुमच्या माध्यमातून या निमित्तानं केलेलं आहे. इतिहासामध्ये विक्रमी निधी आणलेला आहे. इतका निधी मी तुम्ही कुठले आता तुम्ही एवढे जण आहात ना, तुम्ही कुणीही उठा, तुमच्या गावच्या सरपंचाला लगेच फोन करा आणि त्यांना विचारा गेल्या पन्नास सत्तर वर्षामध्ये किती निधी आलता आणि अभिमन्यू पवार निधी किती दिलाय. एक रुपया कमी असेल तर मी घरी बसायचं पसंत करेल. कुठल्याही गावात. आता नेताजींनी सांगितलं त्यांचा प्रश्न तर पंचवीस वर्षापासून निलंबित, पंचवीस तीस तीस वर्ष प्रश्न तो प्रलंबित राहिला, तो प्रश्न निकाली काढला. अनेक विषय असे सांगता येतील. इथं अनेक जण आहेत, का इथं सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, आमचे वाकडे आहेत, अनेक गावची लोक आहेत या ठिकाणी. कुठल्याही गावामध्ये विचाराल तर इथं पाटील आहेत, तिथं मुगळे आहेत, त्यांच्याच गावात विचारा बोडूरला किती निधी दिला आहे, बोडूर सरपंचाला फोन करून.
आमच्या मतदारसंघाला
अनेक निधी अनेक रूपानं या निमित्तानं मी केलेला आहे. खरं म्हणजे आता तुम्हाला इथं काय यावं लागलं तर Latur ला आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही रोजगार निर्मितीची, म्हणून माझे लातूरकर आज या ठिकाणी येत आहेत. मी औशीकर म्हणत नाही, तमाम लातूरकर माझे आहेत, सगळे लातूरकर माझे आहेत. मी जरी एखाद्या तालुक्यातून निवडून येत असेल तर माझं नातं लातूरकरांशी आहे, लातूरकरांशी माझी नाळ आहे. म्हणून तुम्ही औशाला कधी आलात तर औशाचे अर्धे असतील ना अर्धे Latur जिल्ह्यातून बाकीचे आलेले असतील, उदगीरचे असतील, जळकोटचे असतील, रेणापूरचे असतील, इकडचे सगळे असतात. सगळ्यांचा मी, मी सगळ्यांचा, सगळे माझे असं म्हणणारा मी एक कार्यकर्ता, मी नेता नाही, मी कार्यकर्ता आहे, मी तुमचा भाऊ आहे, मी तुमचा भाऊ आहे. काय असेल तर सांगत चला, तेच तुम्हाला मी सांगतोय. खरं म्हणजे आपल्याला इथे यावं का लागलं? Latur ला मोठे उद्योग नाहीत, रोजगार निर्मिती प्रकल्प नाहीत, म्हणून तुम्हाला इथे यावं लागलं. पण येणाऱ्या काळामध्ये आपण चांगले उद्योग या निमित्तानं आणणार आहे. आपण Latur ला माननीय देवेंद्रजींच्या आणि पियुष गोयलांच्या माध्यमातून रेल्वे कोच फॅक्टरी आणली. आता कोच फॅक्टरी सुरू होते, अनेकांना उद्योग मिळतील. तो पहिला फेस आहे, आणखीन तीन फेस, दोन फेस शिल्लक आहेत. टप्प्या टप्प्या टप्प्यानं आणखीन दोन फेस होतील. त्यावेळेस जसं छत्रपती संभाजीनगर बदललं, Latur ही बदलेल, त्याला वेळ लागणार नाही, मी तुम्हाला गॅरंटी देतो. तुमची पिढी इथं आली, पण नंतरची पिढी मात्र Latur ला औशालाच राहील, अशी व्यवस्था आपण निर्माण करतोय. आता कोणता उल्लेख केला की एम I D C औशाला आणली, औशाची M I D C full भरलेली आहे. आता वाढीव एम I D C करतोय आपण बेलकुंडला. अडीचशे हेक्टरची अडीचशे हेक्टरची जमीन घेतलेली आपण. त्या अडीचशे हेक्टर म्हणजे जवळपास साडेसातशे एकरवर एम I D C होते आहे आणि ती एम I D C चांगली चालेल त्याला गॅरंटी देतो. यासाठी सांगतो तुम्हाला, शेवटी एम I D C आल्यानंतर उद्योजक कधी येतील? पाणी असेल तर, ट्रान्सपोर्टिंग असेल तर. उगा एम I D C घेतली, लँड घेऊन ठेवली, काय उपयोग नाही. पाणी आहे का उद्योजक बघतो, ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी आहे का उद्योजक बघतो. तुम्हाला मी सांगतो, आपलं बेलकुंड हे गाव आहे, हे पूर्ण हायवेवर आहे, नॅशनल हायवेवर आहे. मी जिथं उभारलोय ती फॅक्टरी असेल तर हा रस्ता आहे, इथं हायवे, लांब जायची गरज नाही, पन्नास फुटावर हायवे. दुसरं, सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे ट्रॅक होतोय नवीन, चालू झालंय काम. आणि बेलकुंडपासनं तुळजापूरचं स्टेशन पंचवीस किलोमीटर अंतरावर होणार स्टेशन. दुसरा विषय, Latur औसा गुलबर्गा ही नवीन ट्रॅक तयार होणार आहे. त्यामुळं इकडं रेल्वे ट्रॅक तुळजापूरला, औसाला रेल्वे ट्रॅक आणि मध्ये नॅशनल हायवे. त्यामुळं मला खात्री आहे Latur शहरापेक्षा बेलकुंडची एम I D C जोरात चालेल, यावर मला कुठली शंका नाही.
इतकंच नाही तर तीन एम एल डी पाणी आपण राखीव ठेवतोय. जे पाणी माखणीला आहे त्या माखणीचं पाणी आपण बेलकुंड एम I डीसाठी राखीव ठेवतोय, तीन एम एल डी पाणी. याचबरोबर <clears throat> बेलकुंडचा परिसर, बेलकुंड असेल, तावशीताड असेल, माळकुंजी असेल, हिप्परगा असेल, कवळी असेल, ही जी गावं आहेत ही गावं कायम वंचित आहेत पाण्यापासून. माखणीचं कसं झालंय, धरण उशाला कोरड कशाला. माखणीचा पाणीचा फायदा जास्तीत जास्त आपल्याला नाहीच आहे, फार कमी फायदा आपल्याला आहे. म्हणजे सांगू, आशिव, लोटा आणि मातोळा ही तीन गावातले अर्धे शेतकरी सोडले तर बाकी कोणालाही जास्त फायदा नाही. म्हणून त्या भागाचा फायदा आवश्यकांना व्हायला पाहिजे, म्हणून आपण बेलकुंडला लिफ्ट इरिगेशन करतोय. टेंडर प्रोसेस सुरू होईल. आता अंतिम टप्प्यात मंत्रालयामध्ये प्रपोजल तयार आहे. याच महिन्याच्या शेवटपर्यंत ते मंजूर होईल आणि विधानसभेच्या अगोदर टेंडर होईल अशी व्यवस्था आपण निर्माण केलेली आहे. ही तेरा गावं बेलकुंड सहित, बेलकुंड सोनचिंचोलीसह त्या भागातली तेरा गावं पिण्याचं पाणी, शेतीला पाणी शंभर टक्के इरिगेशन करायचा प्रयत्न आपण करतोय आणि त्याचे टेंडर प्रोसेस सुरू होईल. मला सांगायला आनंद आहे, या ठिकाणचे पंधराच्या पंधरा गावं हे शंभर टक्के हिरवगार गावं होतील अशी व्यवस्था आपण निर्माण करतोय. इतकंच नाही तर बघा, तेरणाला बॅरेज आहे, अनेक बॅरेज तेरणावर आहेत, मोठे मोठे बॅरेज आहेत. मांजराला बॅरेज आहेत, पण तावरजाला बॅरेज नाहीत, इतकेच नव्हते. आपण पाच बॅरेज मंजूर केले, टेंडर सुद्धा झाले, आता वर्कआउट स्टेजला आहेत, पाच बॅरेज होणार आहेत. त्यामुळे साडेसहाशे हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे. माझा पूर्ण प्रयत्न आहे की माझा औसा मतदारसंघ हा शंभर टक्के पाण्याखाली कसा येईल याचा आपण प्रयत्न करतोय. इतकंच नाही तर मांजराला जे पोहरेगावला, कारसा पोहरेगावला जे बॅरेज आहे त्या बॅरेजचं पाणी आपण तावरजामध्ये आणतोय अंकोली मार्गे. ते जर आलं तर Latur तालुका आणि औसा तालुक्यातील जवळपास छप्पन गावं ओलिताखाली येणार आहेत, असाही प्रयत्न या निमित्तानं आपण करतोय. खरं म्हणजे आता एका एकाने मला सांगितलं, मला तुम्ही सांगितलं कोणते गोगलगायचे पैसे आणले म्हणून, तुम्ही सांगितले मला. केवढे सांगत होते, साहेब तुम्ही गोगलगायचे पैसे कसे काय आणले? गोगलगाय गेल्या वर्षी तुमच्याकडे आलती माहिती आहे ना, आपल्या शेतामध्ये एक दोन ठिकाणी आली होती गोगलगाय, पण त्या गोगलगायच्या माध्यमातून शंभर कोटी रुपये आपण आवश्यकांना दिले, शंभर करोड रुपये. गोगलगाय कधी सोयाबीन खाते माहित होतं का आपल्याला? गोगलगायने आली सोयाबीन खाल्ली पण काही ठिकाणी. पण आम्ही असं त्याचा अधिवेशन चालू होतं, अशी बोंब मारली अधिवेशनामध्ये, सरकार जागा झाला खडबडून आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं कृषी मंत्री सत्तार साहेबांना, ताबडतोब जावा अभिमन्यूच्या मतदारसंघामध्ये, बघा गोगलगाय कशी खाते सोयाबीन. ते स्वतः आले, गोगलगाय कशी खाते दाखवलं, शंभर कोटी रुपये तुम्हाला देऊन टाकले.
अशा पद्धतीने आपली काम करायची पद्धत आहे. माझा शेतकरी कायम सुखी राहील, समाधानी राहील याचा प्रयत्न मी करतोय. आता शेत रस्त्याचा विषय थिटे साहेबांनी काढला. कल्याणी माळेगावचे काय आलेत लोक, कल्याणी माळेगावच्या घटनेनंतर शेत रस्त्याला गती आली आणि बघता बघता आज पाटील साहेब तेराशे किलोमीटरचे रस्ते आपण केले. तेराशे किलोमीटर एक पॅटर्न तयार झाला. परवा सोलापूरची टीम आली, ती औसा मतदारसंघामध्ये भेट द्यायला सोलापूरची टीम आली, यवतमाळची आली, आता वर्धेचे लोक येणार आहेत. बाहेरच्या जिल्ह्यातून लोक बघायला येत आहेत की काम कसं चाललंय, कसं व्हायला व्यवस्थित. <coughs> मला सांगायला आनंद वाटेल की आपल्या मतदारसंघामध्ये बाहेरचे लोक येऊन बघतायत विकास कसा चाललाय, आणि तो विकास बघायला मला खात्री आहे, एक काळ असा होता ते पवाराच्या बारामतीला यायचे, आता पवाराच्या औशाला बघायला येतील, अशी व्यवस्था निर्माण या निमित्तानं करतोय. <clears throat> अशी व्यवस्था आपण निर्माण करतोय. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की औसा आणि Latur चा रस्ता तुम्हाला माहिती आहे किती खराब झाला होता रस्ता. मी आमदार होईपर्यंत त्या रस्त्यावर बत्तीस लोकांचा मृत्यू झाला होता, आहे का नाही? औसा Latur रस्ता, हां, खड्डे भरून पूर्ण. <clears throat> आमदार झाल्याबरोबर पहिल्यांदा दिल्लीला गेलो, मान्य नितीन नितीनजींना भेटलो, बैठक केली आणि अधिकाऱ्यांना तंबी दिली की यापुढे एकही जर मृत्यू झाला तर तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू. अधिकारी जागे झाले खडबडून आणि अधिकाऱ्यांनी पहिली एजन्सी कॅन्सल केली, दुसरी एजन्सी दिली आणि तुम्ही बघता आता आठ मिनिटामध्ये, केवळ आठ ते नऊ मिनिटामध्ये तुम्ही औशाहून Latur ला, Latur औशाला येता. इतका चांगला रस्ता करून दिला. तो रस्ता कशामुळे थांबला होता, कोण आडवा आलतं, कोण काय मागलं आलतं, हे सगळ्या औषधकारांना माहिती आहे, मी त्यात पडत नाही. पण मला आज आनंद आहे, आज औसा Latur हे अंतर केवळ आठ नऊ मिनिटावर आलं आहे. आज औशाला पोद्दार स्कूल आले, शाळा आल्या मोठ्या मोठ्या. आज औशाला दयानंद कॉलनीला जागा घेतली माझ्या म्हणण्यावर, शाहू कॉलनीला विनंती केली जागा घ्या म्हणून. औशाकीची लोकं असतील ते लोक इकडे Latur ला येऊ नये का तिथे इथं इकॉनॉमी व्हावी म्हणून आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय. तुम्ही औशाला जाऊन बघा, आज कुणीही जावा, औशामध्ये बिल्डिंग होत आहेत, अतिक्रमण काढले आहेत, मोठे मोठे रस्ते होत आहेत, भादा रस्ता होतोय, तिसरा टप्पा होतोय. औसा आता काट टाकतंय, औसा विकासाच्या पटरीवर आलेला आहे. मग मला आनंद आहे औसेकर म्हणून सांगायला, येणाऱ्या दहा वर्षामध्ये औसा Latur कधी एक होईल तुम्हाला कळणार पण नाही, अशी व्यवस्था आपण निर्माण करतो.
जे जे Latur ला ते सगळं औषध आता चांगल्या चांगल्या जिम झाल्यात आमच्याकडे, आता Latur ला त्याची गरज नाही. आणि सगळ्यात मोठा म्हणजे स्टेडियम. खरं म्हणजे आपल्या रामलिंग मुदगडचे हरिश्चंद्र मामा बिराजदार, हरिश्चंद्र बिराजदारचं नाव कोणाला माहीत नाही असं आहे का? मामाचं नाव साता समुद्रापलीकडे आहे. मामाने कुस्ती साता समुद्रापलीकडे नेली, त्या मामाच्या नावाने पंधरा करोड रुपयाचं स्टेडियम औशाला बांधतोय आपण, पंधरा करोड रुपये. त्यात मॅटवरची कुस्ती असेल, लाल मातीतली कुस्ती दोन्ही असेल, अशा पद्धतीचं काम या निमित्तानं आपण त्या ठिकाणी करतोय. त्याचबरोबर आज बाजार समिती बघाल तर बाजार समिती औशाची Latur च्या पुढे चालली आहे. तुम्हाला मी गॅरंटी देतो, येत्या दहा वर्षामध्ये आपली बाजार समिती ही Latur च्या पुढे गेलेली असेल. म्हणून आपण माझ्यावर विश्वास ठेवावा आणि पुन्हा मला संधी, सेवेची संधी द्यावी. आज मी आलो कशासाठी? तुम्ही संधी मागे दिली, प्रामाणिकपणे मी काम केलं. तुम्ही काम बघा, चिकित्सा बघा, तपासून बघा, मी काम चांगलं केलं असेल तर पुन्हा संधी द्यावी हे मागायला मी आलो. आणि मला वाटतं मी चांगलं काम केलंय. काय असेल, काय राहिलं असेल, माझं काय चुकलंही असेल, मी म्हणतो सगळं काय अलबेल नाही आहे. शेवटी बघा, चुकतो कोण? काम करणारा चुकतो. घरी पांघरून घेऊन झोपल्यावर काय चुकणार आहे माणूस? तर काय हातपाय हलवणारच नाही. चुकायचं काय कारण आहे? म्हणून प्रामाणिकपणे नम्रपणे नमूद करतो माझ्या मतदारासमोर, आपण माझे बंधू आहात, आपण माझे आई वडील आहात. खरं म्हणजे मला आई वडिलांनी जन्म दिला, अभिमन्यू नाव ठेवलं, बरोबर आहे, पण तुम्ही मला जन्म दिला, आमदार नाव मला लागलं, म्हणून तुम्हाला मी कधी विसरणार नाही. तुमच्या ऋणामध्ये आयुष्यभर राहील. असंच काम या निमित्तानं माझ्याकडून होणार आहे.